नमस्कार. Earthkathaa या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्यानिमित्त आज मी तुमच्याशी गप्पा मारायला आली आहे. संत ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेतली तोच आजचा दिवस. निवृत्तीनाथांची म्हणजे आपल्या सद्गुरूंची, आपल्या मोठ्या भावाची परवानगी घेऊनच ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेतली हे आपल्या सगळ्यांना माहीत असतं. पण तो सोहळा कसा घडला असेल याबद्दल अनेक ग्रंथ, अनेक पुस्तकं मी वाचली आणि ते सगळं तुम्हाला सांगावं म्हणून आज मी हा व्हिडिओ करते आहे. संत ज्ञानेश्वरांना निवृत्तीनाथांकडून संजीवन समाधीची अनुमती तर मिळालीच, पण योगी यांचा राणा असलेले ज्ञानेश्वर महाराज तेवढ्यावर थांबले नाहीत. ते पुन्हा निवृत्तीनाथांकडे गेले आणि त्यांना म्हणाले, सद्गुरुनाथा, समाधीची अनुमती तुम्ही मला दिलीत, पण आदर्श योगी याची अवस्था कशी असावी याबद्दल सुद्धा तुम्ही मला काही बोध करा, मला काही सांगा, म्हणजे माझ्याकडून त्या समाधीत काही न्यून राहायला नको. हे ऐकताच निवृत्तीनाथ, जे ज्ञानेश्वर महाराजांचे नुसते गुरुच नव्हे तर त्यांचे मोठे बंधूही होते, त्यांच्या मनाची अवस्था किती भावविव्हल झाली असेल याची कल्पनाही आपण करू शकत नाही. पण तरीही अतिशय स्थितप्रज्ञ भावानं निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना आदर्श योग्याची स्थिती कशी असावी याचा गुरुपदेश केलाय बरं का. त्यालाच Warkari संप्रदायात समाधी बोध असं म्हटलं जातं. काय म्हणालेत Nivrutti माऊली? घालूनिया पद्मासन नासाग्री दृष्टी ठेवून चंचल न व्हावे मन प्राणायाम साधावा. अशा अर्थाच्या जवळपास 30 ओव्या किंवा Abhang समाधीबोधामध्ये आपल्याला वाचता येतात. पुढे काय घडलं असेल? आसवांनी आपल्या सद्गुरुनाथांची पावलं प्रक्षाळली असतील का? आपल्या मोठ्या बंधूंचे चरण आपल्या अत्यंत भावूक अश्रूंनी त्यांनी धुतले असतील का? खरंच तसं घडलंय. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना दोन्ही हातांनी वर उचललं असेल, त्यांना कवेत घेतलं असेल, आलिंगन दिलं असेल आणि मग आपले सगळे पूर्वीचे दिवस आठवून ज्ञानेश्वर माऊली निवृत्तीनाथांना काय म्हणाले असतील? ज्ञानेश्वर महाराज निवृत्तीनाथांना म्हणतायत, पाळीले पोशिले चालवला लळा बा माझ्या कृपाळा निवृत्तीनाथा.
या ओळींमागे मला काय दिसतं? मला दिसते अपार करुणा, अपार वेदना. ज्ञानेश्वरादी चारही भावंड किती लवकर अनाथ झाली. समाजाने त्यांचा निर्घृण छळ केला आणि अशा वेळेला निवृत्तीनाथांनी आपल्या धाकट्या भावांना सांभाळलं असेल, त्यांना आधार दिला असेल. एकमेकांना दिलासा देत देत ही चार भावंड मोठी झाली असतील ना. आणि म्हणूनच Dnyaneshwer म्हणतात, पाळीले पोशिले लावियेला लळा. निवृत्तीनाथ त्यावर सद्गदित झालेच असतील, पण तरीही आपल्या शिष्याचं कौतुक करताना, आपल्या धाकट्या भावाचं कौतुक करताना निवृत्तीनाथ म्हणालेत, अमर्यादा कधी नाही केली येणे, अमर्यादा कधी नाही केली येणे, शिष्य गुरुपणे सिद्धी नेले. ज्ञानेश्वरी वाचताना ना निवृत्तीनाथांच्या या बोलांचा आपल्याला ठाई ठाई प्रत्यय येतो बरं का. सामान्य लोकांना गीतार्थ सांगायला जेव्हा ज्ञानोबा माऊलींनी सुरुवात केली तेव्हा गुरुची स्तुती करताना ते थकतच नाहीत असं आपल्याला जाणवतं. ओव्यांमागून ओव्या येत जातात, पण सद्गुरूंचा महिमा मी किती शब्दात वर्णन करू असा अपार आनंद ज्ञानेश्वरांच्या ठाई दाटून आलेला आपल्याला ज्ञानेश्वरीत प्रत्ययाला येतो. पहिल्याच अध्यायात सद्गुरू म्हणून आणि मोठा भाऊ म्हणून निवृत्तीनाथ माऊलींना थोडंसं दटावतात आणि त्यांना म्हणतात, अरे किती स्तुती करतोस, थकत नाहीस का, आता थांब आणि विषयाकडे वळ बघू एकदाचा. निवृत्तीनाथ म्हणतात, तव श्री गुरु म्हणती राही, हे तुझ बोलावे न लगे काही, आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगा. किती गोड नातं आहे, किती रसाळ आहे. Dnyaneshwer माऊलींची कविता, त्यांचं काव्य, त्यांची ज्ञानेश्वरी जितकी रसाळ आहे ना, तितकंच रसाळ असं कवित्व संत Namdeo महाराजांचंही आहे. Dnyaneshwer माऊलींनी ज्या वेळेला समाधी घेतली त्यावेळेला निवृत्तीनाथ किती भावूक झाले त्याचं अत्यंत रसाळ वर्णन संत श्री Namdeo महाराजांनी करून ठेवलंय. ते वाचताना एखाद्या पाषाणालाही पाझर फुटावा. संत Namdeo महाराज म्हणतात, Nivrutti देव म्हणे करिता समाधान, काही केल्या मन राहत नाही. बांधल्या तळ्याचा फुटलासे पाट, ओघ बारा वाट मुरडताती. बांधल्या पेंढीच्या सुटलासे आळा, तृण रानोमाळा पांगलासे.
हरिणी विण खोपी पडियेली ओस, दशदिशा पाडसे भ्रमताती. माय बापे आम्हा त्यागी येले जेव्हा, माय बापे आम्हा त्यागी येले जेव्हा, ऐसे संकट तेव्हा झाले नाही. म्हणजे एवढे मोठं संकट मायबापांनी त्यागलं तेव्हा सुद्धा आमच्यावर आलं नाही, इतके विव्हल निवृत्तीनाथ झालेत. नामा म्हणे देवा पेटला हुताशन. हुताशन म्हणजे अग्नी, जणू काही अग्नीच पेटला इतकं संकट आलंय. नामा म्हणे देवा पेटला हुताशन, करा समाधान निवृत्तीचे. इतके भावव्याकुळ निवृत्तीनाथ झालेले आहेत की त्यांचं समाधान करा असं Namdeo महाराज म्हणतायत. संत Namdeo काय, संत निवृत्तीनाथ काय, किंवा योगी यांचा राणा असलेले Dnyaneshwer महाराज काय, सारं भारतीय तत्वज्ञान, हिंदू तत्वज्ञान हे सगळेजण कोळून प्यायलेले होते. अहो पण शेवटी धाकटा भाऊ आहे तो, तो सदेह आपल्याला पुन्हा कधीही दिसणार नाही ही भावना निवृत्तीनाथांना जाणवल्याशिवाय राहिली असेल का? कितीही स्थितप्रज्ञा अंगी असली तरी निवृत्तीनाथ काय म्हणतायत बघा. ज्येष्ठांचे आधी कनिष्ठाचे जाणे, ज्येष्ठांचे आधी कनिष्ठाचे जाणे, केले उफराटे नारायणे. उफराटे फार कळले माझ्या मनी, वळचणीचे पाणी आढ्या गेले, वळचणीचे पाणी आढ्या गेले. निवृत्तीनाथांच्या भावविकल मनोवस्थेचं वर्णन आपण ऐकलं. सद्गुरू असलेल्या, स्थितप्रज्ञा साधलेल्या सद्गुरूंची जर ही अवस्था, तर बाकी संत मंडळींची अवस्था काय झाली असेल याची कल्पनाच आपण करू शकत नाही. ती कल्पना केली बाकीबाब म्हणजे बा.भ. बोरकर यांनी. ज्ञानेश्वरांनंतर उरलेली तीन भावंड सुद्धा लवकरच समाधीस्थ झाली आहेत हे आपल्याला माहिती आहे. बोरकर या प्रसंगांचं वर्णन करताना म्हणतात, ज्ञानदेव गेले तेव्हा, ज्ञानदेव गेले तेव्हा कोसळली भिंत, वेद झाले रानभरी गोंधळले संत. ज्ञानदेव गेले तेव्हा आटे Indrayani, ज्ञानदेव गेले तेव्हा आटे Indrayani, Marathi वडातळी जळू लागे पाणी. ज्ञानदेव गेले तेव्हा ढळला Nivrutti, ज्ञानदेव गेला तेव्हा ढळला Nivrutti, आसवांच्या डोही झाल्या विझू विझू ज्योती. ज्ञानदेव गेले तेव्हा तडा विटे गेला, ज्ञानदेव गेले तेव्हा तडा विटे गेला, बाप रखुमादेवीवरू कटीत वाकला. ज्ञानदेव गेले तेव्हा बापुडला नामा, लागो पाठ भावंडे गेली निजधामा.
माझ्या ज्ञानराजा तेरे कळो आले आज, माझ्या ज्ञानराजा तेरे कळो आले आज, भर दुपारी जशी जाहली तिन्ही सांज. तेव्हाच्या सारखा पुन्हा बावला मोगरा, तेव्हाच्या सारखा पुन्हा बावला मोगरा, भुईभर झाल्या कळ्या तुटला आसरा. इथे Alandi त आता ऊर मात्र फाटे, इथे Alandi त आता ऊर मात्र फाटे, पंढरीच्या वाटेतही बाभळीचे काटे. कळ्यांचाही वास जीवा जाहलासे फास, कळ्यांचाही वास जीवा जाहलासे फास, एकाकी प्रवास आता उदास उदास, एकाकी प्रवास आता उदास उदास. ज्ञानदेव गेले तेव्हा कोसळली भिंत, वेद झाले रानभरी गोंधळले संत, वेद झाले रानभरी गोंधळले संत. Earthkathaa या माझ्या व्हिडिओ चॅनलमधनं, यूट्यूब चॅनलमधनं मी अनेक वेगवेगळ्या गोष्टी ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, उत्तम आहेत आणि मुख्य म्हणजे उदात्त आहेत, त्या तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. या गोष्टी जर तुम्हाला आवडत असतील तर Earthkathaa या माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. असं लक्षात येतं आहे की बरेच जण व्हिडिओ पाहतात, शेअर देखील करतात, पण चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरतात. तर प्लीज असं करू नका, माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, आठवणीने सबस्क्राईब करा. या व्हिडिओची लिंक अनेक जणांपर्यंत जाऊ द्या. पसायदानातून ज्यांनी विश्वबंधुत्वाचा संदेश दिला अशा गुरुमाऊलींना, ज्ञानेश्वर माऊलींना आपण वंदन करूया. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये संत ज्ञानेश्वर महाराज की जय किंवा रामकृष्ण हरी अशी कमेंट नक्की करा, अशी नम्र विनंती करते. पुन्हा भेटूया, तोपर्यंत रामकृष्ण हरी.